एक्सक्यूज मी, हा वली आणि हा वली. हा? ही खोलगट आणि ही सपाट. हा,
आम्हाला हे पाहिजे.
अरे हे घे ना, हे घे ना, मातीवाली आणि
ही खोलगट आणि ही सपाट. खोलगट आणि सपाट. का मागच कोण मागणार?
ए चल बाजूला.
मी मागतो.
सपाट. हा, तू माग. थांब आता तू.
सुमितदा, नीरज स्टॅच्यू, बाबूदा, रोहिदास दादा, सिद्धू, सिद्धू,
पमुद्या.
हा, आमची वन साइड झाले. तुम्हाला आता आम्ही असंच मारतो.
सुमित मामा बघ परत हात.
दोघं माणसं एका टीममध्ये, दोघं एका टीममध्ये नको.
आपला मेन प्लेअर गेला ना.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आज इथं देवादारामध्ये रोज क्रिकेट खेळतो, रोज कंटिन्यू. तर अख्खा मे महिना आम्ही रोज सकाळ सारखं आमचं चालू होतं क्रिकेटचं. तर आता आम्ही 8 दिवसापूर्वी एक टुर्नामेंट आली क्रिकेट, ते तुम्हाला जरा दाखवतो ते थोडंसं, आणि नंतर आमची मॅच होणार आहे. आता हे जे बघा, निलाप्पा, सिद्धू, पार्थ, यश आणि रोहिदास ही जण आणि मी, रितू, आदी. आदी म्हणजे आमचा आयकॉन आहे, हो आयकॉन प्लेअर नाव तिथं. आणि बाबू आणि बाबू आणि आपला पोंगड्या, आमची टीम झाल्या. आता यांची फिल्डिंग आली, आमची बॅटिंग आहे. तर आता मग दाखवतो आम्ही कसं खेळतो ते. आणि आमची मॅच महत्वाची म्हणजे 5 बिस्किट पुढेवरती मॅच आहे आमची, 5 पार्ल्याची बिस्किट पुढे. तुमचं कोण देणार रे?
आमचा
आमचा कॅप्टन.
आम्ही दोघे मिळून चला.
आमचं हे देणार आहे. हारला ते देणार?
चल चल चल, येतो आम्ही.
ओके, तर बघा आता.
आता फक्त हरणार.
आमचं असं
काय नाही, आम्ही असंच नाही झालो.
तर आताच आपली 8 दिवसापूर्वी आम्ही जे एक टुर्नामेंट खेळलो, आपल्या भागातली पहिली टुर्नामेंट होती, ती म्हणजे अँड्रमची नाईट बॉल नाईट टुर्नामेंट होती क्रिकेटची. तर तिथं आम्ही नावली, आपल्या नावली संघानं, जो आधी होता, फिरतू होता, जो पार्थ होता, तो उद्या आम्ही सर्वांनी मिळून पहिलं पहिलं बक्षीस मारलं रोडमध्ये. तर ते तुम्हाला थोडी थोडी झलक दाखवतो सुरुवातीला, आणि मग आपण मॅच खेळूया.
2025च्या जो प्रथम पारितोषिक आहे ते 15,000 डॉक्टर मिलिंद जयसिंग निकम यांच्याकडून आणि अनिल भगवान निकम यांच्याकडून, आणि युवा चषक दिलेला आहे निलेश यशवंत बानसे यांच्याकडून. आणि या युवा चषकावर ज्यांनी नाव कोरलं, आपलं नाव या युवा चषकावर कोरलं आणि नाईटचं पहिलं पारितोषिक जात आहे नावली संघाला. अभिनंदन नावली संघ. डीजे डीजे जोरात, डीजे वाले दादा जोरात वाजवा.
घाटादेवी युवा मंच रोहोत वरचे आवाड यांच्या सामन्यासाठी ज्या ज्या संघांनी या ठिकाणी खेळ करून दाखवला आणि चांगला उत्कृष्ट खेळ केला त्या सर्व संघांचं घाटादेवी युवा मंच रोहोत यांच्यातर्फे आभार मानण्यात येत आहेत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद.
सुरुवातीला तुम्ही उतरा.
4 ओव्हरची मॅच आहे. आमचा बाबू उतरलाय बॅटिंगसाठी, तिकडे सिद्धू ओव्हर करतोय. अँड्रम आहे, तर समोरची जी भिंत दिसते ना त्या भिंतीला चौका आहे. जास्त चौका मारी विन आहे, म्हणजे 4 मारले तर 5ला विन, असं या प्रकारे खेळायचं आहे. आमचा स्टंप पण बघा किती मोठा आहे, डोलाला जरा चेपून दिला, हे केलंय. व्हाईट बॉल, चौका. एक एक बॉल किती आले? 5 बॉल एक झाले.
अजून दोन चार लय झाले आपल्याला त्यांना मारायला.
आधी आणि अरे तू हे 5 बॉल एक झाल्या.
हे माणसं
हो, फिल्डिंग फिल्डिंग. एक ओव्हर एक झाला, एक ओव्हर एक चौका.
झाले, लय झाले. नको नको,
आता पार्थ आलाय, पार्थ जांभळे ओव्हर करायला आलाय.
सरळ बॉल सोडून देतोय, सरळ बॉल सोडून
कॅप्टन.
कॅप्टन आलायचं.
देतोय.
व्हाईट बॉल हे. हा चल,
अरे माझ्या हातात हातात गॅप मध्ये सौदा घ्यायची.
एक बॉल एक.
पराजित करू आपण त्यांना आरामशीर. जाऊ का
बाबा आउट झालाय. हा नीट पकड.
सुमित दादा?
3 बॉल एक झाला.
सुमित दा, दोन चार अजून येऊन दे. भेटेत भेटेत, बॉल सरळ सोडून टाकतोय हो.
थांबे.
कव्हरला लागतोय बॉल.
एक ओव्हर एक, 2 ओव्हर एक ना.
रन रेट कमीच आहे आपला. हा शाबास.
एक एक चौका.
शाबास. चौका.
2 झाले, एक बॉल 2.
पार्ककडे मारा, येत नाही त्याला खायला.
आधी
आउट झालेले आहेत.
आता नावलीचा आयकॉन आला खेळायला. आता नावलीचा आयकॉन प्लेअर आला खेळायला, आदित्य जांभळे. हो चौकार, एक नंबर
पहिल्याच बॉलला येऊन पहिलाच झणझणीत चौकार मारलेला आहे.
चौकार. किती आले? 3 बॉल 3. हे 3 झाले चौके. हा 3 बॉल 3 बरोबर.
मस्तपैकी एक चौका मारलेला आहे. आमच्या टीमला एकदम चांगली.
अरे यार,
समजलंच नाही यार.
आता रितू आलाय, रितू
ऑफ करतोय आणि लेफ्टला जातोय, ऑफ करतोय लेफ्टला जातोय.
रितेश.
ऋतू लेफ्टन टाकतोय बघ, हो लेफ्टन आहे. एक ओव्हर आहे अजून, सांभाळून घे.
हो रे, ए गेला गेला, ए गेलाय, ए गेलाय गेलाय. चार चार अरे चार लागलाय त्याला.
चार आहे, चार आहे. बिस्किटच्या पुड्यासाठी एवढं असतंय का? चिडाई एवढंच पण नसतं चिडायचं. ए ओव्हर कुठे आहे? पाचच बॉल.
हा ते 3 ओव्हर झाले किती? एक मिनिट, 3 झाले, 3 ओव्हर 3 झाले. या चौथी ओव्हर निलोप आलाय आपला
मारशील तू यांना.
बाहेर आहे.
येतो येतो, ए, कर.
हो फिल्डिंग पार्थ
पाचच्या कोपऱ्यामधनं मार.
आवड आला. हे पमुदय आता आमचा पमुदय आला खेळायला.
फिनिशर फिनिशर, तुमच्यावरती मॅच आहे, तुमच्यावरती मॅच आहे.
<laughs>
नीट आहे, नीट. रॅपिड मारा जोरात जोरात.
आता आमचा पमुदय आला खेळायला. ओ रे, हे किती आहे आपा? किती लास्ट? ए लास्ट बॉल अरे एक नंबर, एक नंबर चौका. हे कितीला विन आता? हा 5ला विन, 4 चौका आले, 5 चौक्याला विन आहे. आता आपली फिल्डिंग आलं.
आता कोण?
5ला विन आहे.
हा,
चला कोण काय पार आपल्या ना
पार ये ना, उतर ना, दम असेल तर.
आता आमचा कॅप्टन आहे बिस्किट.
आम्ही कॅप्टन आहे.
नाही यांना हरवायचं आपल्याला.
काय नाही, आमच्यामध्ये पण 101 प्लेअर आहे, 101.
101 नाही, एकच प्लेअर आहे.
आणि तुम्ही शून्य शून्य.
ओ ऐ, तोंडा बसला ना बॉल जाईल.
ते एवढा जवळ ठेवले होय.
वाईट आहे.
ओव्हर करते
आउट आउट आउट, जातील पहिल्या बॉलवरती. गेले. आता एक बॉल द्यायचा मस्त.
आपलं तेवढंच होतं मग.
0 0.
बघा.
अशा प्रकारे 2 बॉल 0.
पकड.
3 ball 0. Out out out, गेले गेले. 4 बॉल 0. काय
मस्त मस्त बॉल आहे.
आउट आहे, पाय मारेल.
आता सिद्धू आला बॅटिंगला. गेले गेले बाबा गेले. झाली ओव्हर झाली की इथे पुढची बॉल होती.
आहे.
झिरो चालू.
चोप
मस्त खेळले खेळले.
मग टाकी टाकी काढते मनका टाकी.
1 बॉल 0. ए सिद्धू फास्ट मारतोय. 2 बॉल 0. आउट आहे बघ.
3 बॉल
3 बॉल 0. 4 बॉल 0.
एकटाच पकडते.
5 बॉल 0.
ए नाही भाई.
आता आउट आहे बघ. अरे यार
ए 3 पाहिजे.
पाच मारतोय आपा.
तो बाकी वे बॉल
बरोबर बरोबर.
रिटर्न मारतोय या.
आधी जांभळाला बॉलिंगला.
जॉन,
हो बॉल आहे बॉल आहे.
तुमचं म्हणलंय राशन पाणी झालंय.
तुमचं पण लय राशन पाणी झाले.
किती झाले किती झाले?
3 बॉल 2.
3 बॉल 2 ना.
4 3.
4 बॉल 2. ए 2 आहे तुम्हाला 4 मारायचे.
2.
5 मारे 5 5 मारायचे.
5 मारायचे.
बॅट मारतोय तुझा.
पाच
पाच तुला बोलला बॉल दिसतोय का आता दाखव.
पाच तुझी इज्जत काय की बाव दिसतोय का बोलतोय?
किती बॉल आहे? किती बॉल? 5 बॉल.
तू तुझं स्टॅमिना दाखव. पहिल्या बोलात त्याला दाखव. ए गेला पहिल्या बोलात गेला गेला.
लास्ट ओव्हर लास्ट किती पाहिजे?
3 6 बॉल 3 पाहिजे.
3 पाहिजे. 3 पाहिजे खेळा.
मॅच हरवला की तुला
बॉक्स आउट झालेला आहे पार्थ असे.
तू मारू शकतो मारू शकतो मारू शकतो.
आता बॅटिंगला उतरतात यश भगत.
नाचायचा का नाचायचं?
2 बॉल.
यश भगत 3 बॉल 3 पाहिजेत.
3 बॉल 3 पाहिजे.
अरे वाटते बॉल फिरतोय.
नवीन आयकॉन त्या टीमचा.
एक चौका, अजून एक पाहिजे. एक बॉल एक पाहिजे.
एक बॉल एक पाहिजे.
2 बाय 2.
एक बॉल दोन पाहिजे.
इक्वल आहे ना, इक्वल हो.
आवडचे आवडचे.
तर ही टीम हारलेली आहे. ते कॅप्टनकडनं आमच्या कॅप्टनला बिस्किट कोडा भेटणार आहे. कॅप्टन जिंकला ना आपण? बिस्किट कोडा घ्या.
काय नाही, पुढच्या वेळेस आम्ही जिंकतो, हेच आम्ही पुन्हा घेऊ.
येस.
5 वर्ष, पुढचे 10 वर्ष आता तुम्हाला हल्ल्याचं तोंड बघायला लागेल.
इकडे दाखव.
तर आमची टीम पार्ले जिंकलाय, मग मारी गोल्ड झालाय. हे आमच्या जो कॅप्टन हारलाय त्याने मारी गोल्ड आणलाय. पण आम्ही दोन्ही टीम मिळून हा खाणार आहे, म्हणजे आम्ही एकत्र खातो, फक्त खेळताना दोन टीमा करून खेळतो. तर घ्या आता थोडा.
हरल्याबद्दल.
हा ते तुला
घ्या सगळेजण, सगळेजण घ्या, सगळेजण घ्या, सगळेजण घ्या, अरे सगळेजण घ्या.
जिंकल्याबद्दल म्हणला तो, हारल्याबद्दल म्हणला तो.
प्रत्येकाने एक घ्या की हातात.